परमपूजनीय श्री गुरुदेव आणि प्रार्थनेकरता उपस्थित प्रार्थना प्रिय उपासकांनो, आपणा सर्वांची ही सुस्वरयुक्त आणि शिस्तप्रिय प्रार्थना पाहून खरं तर मनाला खूप आनंद झाला. विद्यार्थी मित्रांनो, जेथे स्वच्छता, पावित्रता आणि मंगलता असते ना, तिथेच आसमानातील सर्व देवींचा, शक्तींचा, गुणांचा वास असतो. प्रार्थना ही माणसाला प्रेरणा देणारी आणि अनुभवाला सुखवणारी महान शक्ती आहे. वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज विश्वशांतीची साधना या ग्रंथामध्ये म्हणतात, प्रार्थना ही शक्ती, दैविक शक्ती प्राप्त करण्याचा एक आखाडा आहे आणि ही दैवी शक्ती त्याच उपासकाची जागेल जो ही प्रार्थना मन लावून एकाग्र चित्तेने करेल. खरं तर ही प्रार्थना चे प्रत्येक शब्द आपल्या अंतकरणापर्यंत पोहोचले पाहिजे. वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज म्हणतात, अहो ज्यात मनची नसते ते करुणी वाया जाते, मग देह मन दोन्ही नाही जेथे तेथे काय घडवावे. एकदा गुरु नानकजी आणि एका काजींची भेट झाली. दोघांच्या बराच वेळ गप्पा झाल्यानंतर त्या काजींनी प्रश्न केला की आपण आपल्या मंदिरामध्ये प्रार्थना करता का? गुरु नानकजींनी त्यांना हो सांगितलं. नंतर ते काजी म्हणायला लागले, तुम्ही आमच्या मस्जिदीमध्ये मध्ये नमाज पढण्याकरता याल का? त्यांनी त्यांना होकार दिला. आणि जेव्हा काजी गुरु नानकजींना बरोबर घेऊन मक्का येथे गेले, तिथं मस्जिदीत गेल्यानंतर गुरु नानकजी एका जागी जाऊन ध्यानस्थ बसले होते, भाव समाधीत मग्न झालेले होते. परंतु तिथं काही मुस्लिम बांधव सुद्धा आले आणि नमाज पढण्यासाठी आले आणि नमाज करायला लागले. काही उठायचे, काही बसायचे, आडवे व्हायचे, पुन्हा उठायचे, असे करायला लागले. परंतु गुरु नानकजी एकाच ठिकाणी ध्यानस्थ बसलेले होते. त्यांना पाहून त्या काजींना प्रश्न केला त्या मुस्लिम बांधवांनी की यांना कशाला इथं बसू दिलं? परंतु गुरु नानकजींनी डोळे उघडले आणि म्हणायला लागले, मी इथं बसलेलो नव्हतो, मी नमाजच पढत होतो. जेव्हा तुमच्या काजीचे मन त्यांच्या घोड्याच्या तुटलेल्या पायाची पट्टी बसवण्याकरता गेले ना, तेव्हा मी नमाजच पढत होतो. म्हणजे बघा, गुरु नानकजींनी त्या काजींच्या मनातील गोष्ट सांगितली. म्हणजे काजींचा अभिमान हा नष्ट झाला. त्या काजींनी त्या गुरु नानकजींचे पाय धरले. संत कबीर म्हणतात, माला तो करणे फिरे जीभ फिरे मुख माई, मनवा तो दश दिशा फिरे वो तो सुमिरन नाही. प्रार्थनेत हे चित्त रंगविले पाहिजे.
गंगेच्या प्रवाहासारखा त्याचा प्रवाह हा सतत प्रवाहित असला पाहिजे. सूर्यप्रकाशासारखा त्याचा तार हा सतत प्रकाशित असला पाहिजे. तसंच ही प्रार्थना जे द्वारे आपण करतो ना, तिथं ती शक्ती, दैवी शक्ती निर्माण होते ना, विद्युत निर्माण होते ना, त्यालाच आत्मबल असे म्हणतात. तपश्चर्येशिवाय आपल्याला आत्मबल मिळू शकत नाही आणि घर्षणाशिवाय आपली अग्नी निर्माण होऊ शकत नाही. वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज आदेश रचना या ग्रंथामध्ये म्हणतात, प्रार्थना ही केवलम स्वधर्म सामुदायकम, प्रार्थना ही साधनम सुकार्यशक्तिदायकम. म्हणजे प्रा प्रामुख्यानं आपल्या शरीरामध्ये दोन प्रकारची शक्ती आहे. एक म्हणजे बाह्य शक्ती आणि दुसरी म्हणजे आंतरिक शक्ती. बाह्य शक्ती म्हणजे कोणती? जे आपण शरीराची शक्ती, आणि आंतरिक शक्ती म्हणजे मानसिक शक्ती, आत्मशक्ती. म्हणजे तुम्हाला जर तुमची शारीरिक शक्ती वाढवायची असेल तर तुम्हाला दोन गोष्टीची गरज आहे. एक म्हणजे सात्विक आहार आणि व्यायाम. व्यायामाने आणि सकस आहाराने आपण आपली शारीरिक शक्ती वाढवू शकतो, पण आपल्याला मानसिक शक्ती जर वाढवायची असेल ना तर आपल्याला प्रार्थनेची गरज आहे. मन लावून केलेली प्रार्थना ही ईश्वरापर्यंत पोहोचते. आणि बघा, इथं म्हणजे ही प्रार्थना आपल्या मला शिस्त शिकवते. आपल्याला शिस्त नसेल तर ही प्रार्थना आपल्याला शिस्त शिकवते. शिस्त गांभीर्य नसेल तर गांभीर्य शिकवते. आपलं जर चित्त स्थिर नसेल तर आपले चित्त हे स्थिर शिकव स्थिर करते. एवढंच नव्हे तर ही प्रार्थना आपल्याला उठावं कसं, बसावं कसं, बोलावं कसं, वागावं कसं, एवढंच नव्हे तर ही प्रार्थना आपल्याला मोठ्यांचं सन्मान कसा करावा, लहानांचं गुणवर्धन कसं करावं, आणि ही प्रार्थना आपल्यामध्ये बंधुत्व भावना प्रज्वलित करते. महाराज म्हणतात सत्तावीसव्या अध्यायामध्ये की सर्वची आपण बंधुजन हा भाव वाढगे मनोमन, गावाची स्वर्गीयता असे अवलंबून याचवरी. म्हणजे बघा, प्रार्थना ही सर्व मानवाच्या मूल्यांपासून तेज, वैभव, सुख, सतबुद्धी एवढंच मिळवून देते. आणि स्वामी विवेकानंद म्हणतात ना की विश्वातील सर्वश्रेष्ठ शक्ती ही तुमच्यामध्येच गुप्त रूपाने आहे, पण ती तुम्हाला व्यक्त दिशेला आणणे हे इतकंच तुमचं कार्य आहे. मनुष्याला आवश्यक सर्व शक्ती, बुद्धी, तेज आणि वैभव, स्वातंत्र्य, सुख हे ईश्वराच्या प्रार्थनेत मिळू शकते. म्हणजे बघा, प्रार्थना ही मुळात सृष्टीतील प्रत्येकाच्या हितावह सृष्टीला हृदयातून घातलेली शाब्दिक आणि मानसिक आणि वैचारिक साथ. म्हणजे ही जी परमेश परमेश्वरासोबतचा ही प्रार्थना जी आहे ना, ही परमेश्वरासोबतचा वार्तालाप आहे. आणि हा वार्तालाप तुमचा असाच राहो, असाच संवाद राहो. आणि बघा, मी गुरुदेवाचरणी प्रार्थना करते की तुमचं या मंगलकारी प्रार्थनामध्ये तुमचं मन रमो आणि तुमच्या जीवनामध्ये ही प्रार्थना महत्त्वाची असो.
एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. तुम्हाला गुरुदेव शक्ती बुद्धी युक्ती देव अशी गुरुदेवाचरणी प्रार्थना करते आणि माझे प्रार्थनेचे दोन शब्द लांबलेले मी इथेच थांबवते. जय गुरु.
शांतीपाठाला करावी सुरुवात.
सर्वेत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ॐ शांति शांति शांति. सद्गुरुनाथ महाराज की जय.